सोशल मीडियावर भडकाऊ पोस्ट, कबनूरमधील युवकाला अटक, 2 दिवसांची पोलीस कोठडी. सोशल मीडियावर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल अशी आक्षेपार्ह पोस्ट केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी अनिकेत सुनील साळुंखे, राहणार कबनूर, या युवकाविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी योगेश आप्पासो माळगे, वय 33, राहणार कबनूर यांनी फिर्याद दिली आहे. साळुंखे याने आपल्या सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण होईल असा भडकाऊ मजकूर पोस्ट केला होता. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. संशयित साळुंखे मिळून येत नसल्याने संतप्त जमाव शुक्रवारी रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर जमा झाला. जमावाने घोषणाबाजी करत आरोपीला त्वरित अटक करण्याची मागणी केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी त्वरित कारवाई करत साळुंखे याला अटक केली असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.